नमस्कार, श्रीराम समर्थ. Shriyaagro चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणार आहोत हरिहरेश्वरच्या मंदिरामध्ये रुद्राभिषेक करण्यासाठी आणि आजचा व्हिडिओ त्याचकरता करते. सगळेजण आज ट्रेडिशनल लुकमध्ये रेडी होत आहेत. मी देखील आज ट्रेडिशनल लुकमध्ये तयार झाली आहे आणि बघूया आता कोण कोण कसे कसे रेडी होत आहेत. कोण साडी सोहळं असं वेगळ्या वेगळ्या लुकमध्ये रेडी होत आहेत आणि आजच्या दिवसामध्ये काय काय होतं आहे हे देखील आपल्याला बघायचं आहे. तर त्याचकरता आता व्लॉग असणार आहे, तर बघूया आता काय काय होतं आहे. चला तर मग.
पाय धुवायला हवेत बरं का गं?
हो, आता आपण आलो आहोत हरिहरेश्वर मंदिराजवळ. चला आता हातपाय धुवून घेऊया.
अथ श्रीकालभैरवाष्टकम् आपण म्हणूया. देवराजसेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
केतुवासुरे सार्पयद्यं कालं कालान्तकालं मम हरतो हरं भैरवं क्षेत्रपालः वाराणस्यां भैरवो देवो संसारभयनाशनम् अनेकजन्मकृतं पापं स्वयशति नमो देवी महादेवी शिवाय सन्मानव प्रकृते भद्राय नमः. प्रार्थना समर्पयामि, नमस्करोमि.
सांगितलं.
रुद्धिबुद्धेत महागणपतये नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. ओम पूर्वस्वः रुद्धिसिद्धि महागणपतये नमः. पूजार्थे ऋतुकालोद्भव
यथा लाभपुष्पाणि समर्पयामि.
ज्येष्ठां श्रेष्ठां च नमस्कृत्य यावतीर्वै देवतास्तात् सर्वा वेदविद ब्राह्मणे वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदेभ्यो देवे देवे नमस्कृत्यान्नाश्रीलन्ति एक एका एव देवताः प्रीणाति। ज्येष्ठां श्रेष्ठां च नमस्कृत्य।
श्रीमन्महागणाधिपते नमः।
इष्टदेवताभ्यो नमः। कुलदेवता राजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदामेश्वरानोतिभिः साधनं स्वाहा। महागणपतये नमः। एतत् कार्यं निर्विघ्नं कुरु। कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र सर्वब्रह्ममध्ये भगवान् स्मृताः कुक्षुजागराः सर्वे सप्तद्वीपाः समुद्राः अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशं समाश्रिताः। अत्र गायत्री सावित्री शान्तिपुष्टिः तथा देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रातीर्थस्तीर्थानि जलदानिताः आयान्तु देवपूजार्थं।
प्रसन्नं पद्मासेनं समन्तास्तुतमग्रगणैर्व्याघ्रवृद्धिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं।
मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे
अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः।
विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यां नमामि पुरुषोत्तमं ब्रह्मज्ञानं
प्रथमं पुरस्ताद्विश्रीमतः सुरुचोपेन आमः सविद्या उपमाना
सतश्च विवाह। भवानी शंकर हरिहरेश्वर देवताभ्यो नमः। गौरी सहित हरिहरेश्वर देवताभ्यो नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। गौरी सहित हरिहरेश्वर देवताभ्यो नमः। पदयोः
दूरंगमञ्जूरि.
रामस्तु सुप्रतिष्ठापनार्थक्षतान् समर्पयामि। वस्त्रोपवस्त्रार्थे ॐ वस्त्राणि व्यवसावसदेव दच्छिद्रं देवसर्गावतरदमुद्रधनुयोर्ते मित्रवनसिच्यते। भवानी सहित हरिहरेश्वर देवताभ्यो नमः। वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतान् समर्पयामि। सावित्रधूपं समर्पयामि। अखण्डखाद्य नैवेद्यं निवेदयामि।
ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा। ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि, प्रापुजनं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि।
ॐ पुनर्नैवेद्यं प्राणाय स्वाहा,
अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः।
रोजवर्तनार्थे पुष्पद्वारा चन्द्रणकृतं वा
कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय श्री महादेव शंभो
रुद्राय नीलकंठाय
शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
महाभागात्राय
मां शरणागतो जन्म मृत्युजरा व्याधि पीडितं कर्मबन्धनैः.
ॐ सः ॐ भूर्भुवः स्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा भुवः भूः सः जूं हौं ॐ भूर्भुवः स्वः भवानी शंकर महामृत्युंजय देवताभ्यो नमः. कर्पूरादित्य महानीराञ्जनदीपं समर्पयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं नमाभिवन्दनम्.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.
शांति पुष्टिस्तुष्टिश्चास्तु. यावदीर्वै देवतास्तात् सर्वा वेदविधि ब्राह्मणे वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदेभ्यो दिवे दिवे नमस्कुर्यात्. श्री हे धर. पूजेचं ताट. फुलं दे रे तुळशी पत्र.
हरिहरेश्वरमधला आता अभिषेक झाला, तर पुन्हा एकदा कालभैरवाकडे आलो आहे आपण.
त्यांना वाटलं तुम्ही काहीतरी करा.
तिकडून श्रिया काढते, तुम्ही इकडे सगळे.
चला महिला मंडळाचं काढा रे आता.
पनवेल, पनवेल कुठल्या दिल्या?
मंदिरात आता अभिषेक वगैरे आपल्या झालेला आहे आणि मंडळी निघाली आहेत पुढे. काही मंडळी आपली मागे आहेत. ऊन आहे म्हणून पदर घेतले, छान दिसतंय. <laughs> मंडळी मी आत्ता आलेली आहे घरी. बरीच मंडळी आपली येत आहेत चालत आता आणि मी आपल्या टिगॉरनी आले, मी आणि डॅडी, कारण घरी कोणी नव्हतं. आता बाकी सगळी मंडळी चालत चालत येत आहेत, तर थोडंसं घामाघूम व्हायला झालं. मग आता जरा बसते पंख्याखाली, मग थोडंसं वास्तुपरीक्षण वगैरे पण आहे आणि मग निघणार आहेत, कारण बरीच मंडळी पूर्ण महाराष्ट्रातनं आलेली आहेत, त्यामुळे मग लांब लांब जाणारे आहेत, त्यामुळे थोडं लवकर निघणं गरजेचं आहे, कारण दिवस दिवस जाणार आहेत काहींना जायला. त्यामुळे आता बघूया पुढचा कार्यक्रम कसा काही होतोय ते. चला.
आपण चर्चा करू दोष करायचा. सगळ्यांनी असा हात वरती करा. आपल्या इथे याला मणिबंध म्हणतात. काय म्हणतात? मणिबंध म्हणतात. त्याच्या इथे आपल्या सगळ्या रेषा चालू असतात. मत्स्यासारखा जर आकार होत असेल तर अशाच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो. कोणते दोन्ही बघायचे. मास्याचा आकार असेल तर लक्षात आलं? मासा असा आकार लक्षात आला? असा आकार असेल तर हा बरोबर. तर अशा याच्यामध्ये पितृदोष असतो आणि पितृदोष असल्यामुळे अशा घराची प्रगती उन्नती होत नाही असं जाणवतं, दिसतं. त्याच्यामुळे कोणत्याही कार्यामध्ये सातत्याने अपयश येणं. का येणं? तर पितरांची अवकृपा असल्यामुळे. कारण यश आणि कीर्ती आणि संतती उत्तम ही पितरांच्या आशीर्वादाने पूर्ण होत असते. तर अशा कोणत्याही पद्धतीचा पितृदोष असेल किंवा काही XYZ पितृदोषाच्या कारणामुळे जर आपली प्रगती होत नसेल, मानसिक स्टेबिलिटी हरवलेली असेल, हललेली असेल, वैचारिक बल हरवलं असेल, तर अशा स्थितीमध्ये सोमप्रदोष अतिशय रामबाण उपाय आहे. कर्ज जर बाजारी पण झाला असेल, पैसा टिकत नसेल, पैसा येत नसेल, पैसा पुरत नसेल, कर्ज वेळेवर फिरले म्हणजे फेडले जात नसतील, तर भौम प्रदोष सर्वोत्तम आहे. आपलं भाग्य आपल्याला साथ देत नसेल, भाग्य लांबणीवरती पडत असेल, इथपर्यंत आलेला घास असा बघा, आपण जेवताना बऱ्याच वेळा तोंडापर्यंत घास घेऊन जातो, दाताला लागतो आणि घास खाली पडतो, असं होतं का? तर अशा वेळेस आपल्या कुंडलीमध्ये जीवनामध्ये आपल्याला भाग्य साथ देणार नाही याचं ते एक छोटंसं लक्षण आहे. तर अशा वेळेस म्हणजे अशा वेळेस आणि जेव्हा संतती रिलेटेड समस्या असतात, मग संतती न होणे, तुम्ही जर श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र वाचलं असेल, गुरुचरित्र वाचलं असेल, तर शनी प्रदोषाच्या महात्म्याने श्रीपाद श्रीवल्लभांनी जन्म घेतलेला आहे. त्याच्या म्हणजे त्यांच्या आईने पूर्वजन्मी शनी प्रदोषाचं व्रत केलं होतं आणि शनी प्रदोषाची पुण्याई म्हणून दत्त महाराजांचा सारखा पुत्र अप्पलपोटी लक्ष्मी राजा श्री विजयी भव दिग्विजयी भव श्रीमद गंगा श्री विजयी भव, हे जे पीठापुरमचा जो जन्म आहे तो ह्या शनी प्रदोषाच्या पूजेच्या महत्वाचं फळ आहे. तर संतती न होणे, संतती वाम मार्गाला जाणे, अशा सर्वतोपरी समस्यांसाठी शनी प्रदोष अतिशय उपयुक्त आहे. हे स्वतंत्र हाताने काढलेलं चित्र आहे.
हे दोन्ही कॅनव्हास पेंटिंग आहेत, पाहिलं का नाही?
नाही, म्हणजे मला फोटो वाटला, तुम्ही खरंच सांगितलं त्याला काच लावली ना पुढे.
नाही, काच लावली मुद्दा, मग कोणी हात लावू नये म्हणून. हे पद्मनाभांची, वर हे माऊलीचं आहे, ते पण सेम, ते पण तसंच त्याच. ते दोन कलाकार वेगळे आहेत, ते आणि ते एकच आहेत, हे वेगळे आहेत.
आणि मला वाटतं स्वामींची मूर्ती पण
तशीच
आधी पण पेंटिंग आहे.
तिची किंमत नाही करली.
नाही, मी असं
बॅचचे सर्व गुरुबंधू, आपण आता वास्तू विशारद हा वर्ग पूर्ण केलेला आहे. वास्तू विशारदमध्ये आपण म्हणजे प्लॉटपासून तर भवनापर्यंत हे सगळं शिकतो, पण भूषणमध्ये आपण ह्या सगळ्या टाईपच्या एनर्जी शिकतो. जसं जिओपॅथिक ट्रेस आहे, कॉस्मिक एनर्जी आहे, सोलर एनर्जी आहे, तुमचे टावरचे रेडिएशन आहे, ह्या सगळ्या एनर्जी आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात, त्या चक्रावरचा अभ्यास, मेडिटेशन, लेकर अँटिना. तर आपण आता समजा ही आता वास्तू आपण व्हिजिट केलेली आहे, या वास्तू व्हिजिटमध्ये हे सगळी वास्तू 100% वास्तुशास्त्राप्रमाणे आहे. तरी पण याच्यामध्ये कोणाला तरी कॅन्सर होतो, कोणाला तरी हार्ट अटॅक येतो, कोणाला तरी पॅरालिसिस होतो. मग याच्यामध्ये दोष काय बा? आपण तर सगळं वास्तू व्हिजिट केलेली आहे, मग त्या जमिनीचे जे दोष असतात त्याच्यामधून जी ऊर्जा येते, जसं आता जिओपॅथिक ट्रेस आहे तर त्या ठिकाणी क्रॅक होते. आता जसं आपण या रूममध्ये झोपलो, त्याच्याखाली बोर आहे, त्याच्याखाली जर झोपलो तर आपल्याला गंभीर आजार होऊ शकतो. तर असा विषय आपण हा भूषणमध्ये शिकू शकतो. म्हणजे काय होते की आपण वास्तुविशारद केलं तरी भूषण जर नाही केला तर तो अर्ध शिकल्यासारखा आहे आपल्यासाठी. आणि मग याच्यानंतरचा जो विषय येतो तो रत्न, त्याच्यामध्ये आपण ग्रंथाच्या सहाय्यानं सगळ्या रेमेडीज शिकतो, म्हणजे पदाचं प्रत्येक पदाचं महत्त्व शिकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी करणं आपल्याला गरजेचं आहे. मग आता हे करत असताना आपण जर एखाद्या क्लायंटकडे गेलो, त्यांच्या जन्मतारखेवरून आपण न्यूमरॉलॉजीकडे त्याचं बघ काय असते. आता सर जसं सरांनी मला सांगितलं नाही की बा त्यांची जन्मतारीख किती आहे, पण त्यांचा जे स्वभाव आहे तर मी त्यांना सांगितलं बघ तुमची जन्मतारीख ही 9 असायला पाहिजे. त्यांनी सांगितलं बा माझी 9च आहे. तर ह्या गोष्टी आपण त्याच्यातून घेतो. तर त्याच्यानंतर आता गुरुजी एक नवीन कोर्स चालू करत आहे, मोबाईल न्यूमरॉलॉजी. तर तो 7 दिवसाचा कोर्स आहे, तो सुद्धा आपण करायला पाहिजे असं मला वाटते बुवा. मी तर तो कोर्स करणार. धन्यवाद. श्रीराम.
अलंकारमध्ये पण सांगा ना.
अलंकारमध्ये आता आपण तर घराचा प्रत्येक म्हणजे कॉलम आहे, बीम आहे, याच्यावर आपण आता जसं बुवा खजुराहो तिथे जे लेण्या आहे, प्रत्येक वास्तूचा जाऊन आपण अभ्यास करणार आहोत. आणि 4 ग्रंथाच्या म्हणजे गुरुजींनी जवळपास 17 ग्रंथाचा अभ्यास केलेला आहे, त्याच्यात आपण 4 ग्रंथ निवडलेले आहे, त्या ग्रंथावर आपण आता पुढचा विषय करणार आहोत. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये सगळे श्लोक पाठ करायचे आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे, त्याच्यानंतर गुरुजी आपल्याला त्याचे ॲडमिशन देतील.
लक्षात म्हणजे अलंकार वर्गामध्ये आपण ग्रंथच हातात घेणार आहोत, म्हणजे डायरेक्ट ग्रंथ. म्हणजे आपला हा प्रवास कसा आहे लक्षात आला का? ग्रंथ एकदा तुम्ही हातात घेतला तो तुम्हाला समजायला लागला की जगात परत कोणत्या वास्तुतज्ञाकडे जायची गरज नाही लागणार, हे असं का विचारायची गरज नाही लागणार.
आता भूषणमध्ये आपण जो लेकर अँटिना वापरतो तर त्या लेकर अँटिना आपण कोणताही प्रश्न विचारू शकतो.
करायचं असेल तर एक 5 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करावं असं मला वाटतं.
नॉर्मली हरिहरेश्वरवरनंच मी पुढे गुहागरला जात असतो, पण विथ फॅमिली असतो. पण पूर्ण प्लॅनिंग जवळजवळ 2 ते 3 महिने आधी करून मग जात असतो. पण हे ह्यावेळेस बॅच नंबर 15
त्याच्यामुळे मी एकटा येणं आणि तेही श्रावण महिन्यामध्ये येणं आणि त्यातही प्रदोषाच्या दिवशी अभिषेक होणं ही साधारण गोष्ट नाही आहे. ही त्या देवानीच आपल्याला किंवा मला निमंत्रण दिलं आहे थ्रू ओमप्रकाशजींच्या थ्रू. कारण पहिल्या वेळेस फोन आला होता तेव्हा मी म्हटलं ठरवतो आणि सांगतो. पाटील सरांचा फोन आला होता मला, त्याच्यानंतर मग त्यांचा पण फोन आला होता आणि मग मी फायनल केलं आणि आल्यानंतर खूपच छान अनुभव आला. तुमच्या सगळ्यांचा मी ऋणी राहीन आणि विशेषतः तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टला सरांनी म्हणजे गुरुजींनी अनुमोदन दिलं, यासाठी गुरुजींचाही मी ऋणी राहीन. धन्यवाद. Thank you.
वंदन गुरुवर्य. सर्व गुरुबंधू भगिनींना वंदन. खरं सांगायचं तर हा ईश्वराने जो आपल्याला देह दिलेला आहे, जो आत्मा दिलेला आहे, तो आत्मा जो आहे, देह तर नश्वर आहे पण आत्मा शाश्वत आहे. आणि इथे बसलेले सगळे जे पवित्र आत्मा आहेत, धारण केलेले जे देह आहेत, त्या देहाने आधीच्या, त्या आत्म्याने आधीच्या काहीतरी पूर्वकर्मानुसारच आपल्याला गुरुवर्याने शिकवलेलं आहे की 80%, 20% पुण्यकर्म, 40%, 60%. तर हे जे सगळे आहेत ना गुरुवर्य, ते आपण केवळ आधीच्या कर्मानुसार पूर्व सुकृत फळाला आल्यामुळे आज एकत्र आलेलो आहोत आणि माध्यम आहेत गुरुवर्य. कारण 2 महिन्यांच्या आधी कोणीही कोणाच्या गावी नव्हतं, कोणीही कोणाला ओळखत नव्हतं. इवन मीरा रोड, भाईंदर किंवा मुंबईला राहणारे सुद्धा गुरुबंधू भगिनी आहेत, त्यांचंही नावगाव काही आतापर्यंत माहिती नव्हतं आपल्याला. परंतु एक जी आपली एनर्जी जागृत झाली आणि जी एनर्जी आपली गुरुवर्यांनी जागृत केली आणि आपल्या आईवडिलांचं पुण्य असेल ते जागृत झालं आणि अशी सगळी पॉझिटिव्ह एनर्जी आल्यामुळे आज आपण गुरुवर्यांच्या सान्निध्यामध्ये, हरिहरेश्वरच्या सान्निध्यामध्ये ह्या वास्तूमध्ये आपण आहोत. हे भाग्य मगाशी मराठी गुरुबंधूंनी सांगितल्याप्रमाणे खूपच मौलिक आहे.
ते जाऊ शकला पाहिजे, त्या नवऱ्यावरती विश्वास पाहिजे, त्या परंपरेवरती, सिस्टमवरती विश्वास पाहिजे, तेव्हाच राष्ट्र आपला प्रगतिशील होईल. तर हे तुमच्या नवऱ्याने, तुमच्या बायकोंनी ह्या सगळ्या सिस्टमवरती दाखवलेला विश्वास आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही एकटे शिकलेला आहात म्हणजे तुम्ही एकटे सुखी नाही झाला, अख्खं घर पण तुमचं सुखी झालेलं असेल, नो डाऊट. तर तुम्हाला भविष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि कोयथळकरांनी एवढा छान हा आपला आयोजन प्रयोजनाचं नियोजन केलं. मित्रांनो, माझ्या लक्षामध्ये आजपर्यंत कितवी बॅच आहे, 16वी बॅच आहे, ही 15वी बॅच आहे, दोनच अनेक बॅचेस सगळे तशा सगळ्याच लक्षात आहेत, पण विशेषत्वाने 2 बॅच कायम लक्षात राहिल्या, त्या कारण थोड्या हटके होत्या. बॅच नंबर 9च्या विद्यार्थ्यांनी जंगी सत्कार केला होता बरं का, अजूनही तो फोटो बघितले की माझ्या लक्षात येतं. आणि बॅच नंबर 15ने एक वेगळं आयोजन प्रयोजन केलं आणि खरोखर तुम्ही त्याला पात्र आहात.
तर ही बॅच माझ्या कायम लक्षात राहणार आहे. आणि या निमित्ताने आपण सगळ्यांची व्यवस्था कोळथलकरांनी एवढी उत्तम केली, तर कोळथलकरांनी एवढं छान केलं आणि कोळथलकरांसाठी काय उत्तम करता येऊ शकतं असं जेव्हा विचार करत होतो तर एक चर्चा झाली. सगळ्यांनी विचारलं गुरुजींना की गुरुजी आपण काय करू शकतो, तर असं काहीही आपण गोष्टी देऊ शकत होतो, पण रत्न आणि अलंकारमध्ये ज्या गोष्टी गुरुजी शिकवतात करतात तर त्या वर्गातल्या कोळथलकरांच्या भविष्याच्या हितासाठी काही रेमेडियल गोष्टी आणलेल्या तर त्या आपण त्यांना प्रदान करत आहोत. आणि या तीर्थक्षेत्रावरती अभिषेकाने अभिमंत्रित झालेली माळ, रुद्र अभिषेकाने अभिमंत्रित अगदी लिंगावरती ठेवून झालेली माळ, आधीच तिथली ऊर्जा प्रचंड आहे आणि त्या ऊर्जेने ऊर्जान्वित झालेली माळ तुम्हाला प्रत्येकाला देण्यात येत आहे आणि एक शंख देखील देण्यात येत आहे. मित्रांनो, त्या शंखाला लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही सोन्याची तार बांधून रोज त्याला पिवळ्या चाफ्याने गंध फुल वाहून नमस्कार करायचा. तुमच्या घरामधली समृद्धी वाढल्याशिवाय राहत नाही. ज्यांना दिवसाची म्हणजे मासिक धर्माची अडचण आहे, संततीची अडचण आहे, त्यांनी कपिला गाईचं दूध त्या शंखामध्ये घालून जर पिलं असा संतती रिलेटेड समस्या, गर्भाशय रिलेटेड समस्या कमी व्हायला मदत होते. असे शंखाचे खूप सारे उपाय मी तुम्हाला सांगितलेले काढलेले. ओके, तर ही रेमेडी अतिशय उपयुक्त आहे. भविष्यामध्ये आत्ता ह्या वास्तूमध्ये जरी ही व्यवस्थित ठेवलं तरी वास्तू देखील त्यांना सहाय्य कर्त्री होणार आहे. मी जसं काल सांगितलं, म्हणजे त्यांना पुढच्या जीवनामध्ये गती प्राप्त होणार आहे आणि जेव्हा ते दुसऱ्या वास्तूमध्ये जातील तेव्हा देखील ते असंच्या असं घेऊन जाऊ शकतात. अशा पद्धतीने त्यांना आपण हे देत आहोत. तर आपण जोरदार हात लावावे.
गोसेवेची जी सेवा करतोय तर गाईच्या शेणापासून बनवलेले धूप आहे. हे सगळं म्हणजे गाईच्या शेणापासनं, गोमूत्र ह्याच्यापासून आपण जे व्होकेशनल ट्रेनिंगला जे करतोय मुलांकडनं, तर ते कसं प्रकारे करतोय हे आता नाही मी सांगत, पण एक छोटीशी भेट म्हणून ही आपण त्यांना देत आहोत. त्याचबरोबर आता गणपतीचे उत्सव चालू होणार आहे, तर गणपतीच्या उत्सवामध्ये काय होतं, जे वस्तू आपल्याला लागतात तर त्या एकत्र कशा मिळतील, याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे वस्तू आहेत त्या. तर हा ज्या अपंग मुलं आहेत त्यांना पायावर स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी छोटासा प्रयत्न म्हणून हे करतोय. ह्याच्यामधनं कुठल्याही जो ह्याच्यामधला प्रॉफिट येतो तो त्या मुलांना जातो, अशा प्रकारचं हे आहे. असं हे
पूजेला पुरुष शंख आणि लक्ष्मीकारक शंख हा पूजेला अतिशय पवित्र सांगितलेला आहे. तर असा शंख कोळथलकरांना प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात येत आहे आणि त्यांना ही 54 मण्याची माळ घालून त्यांना प्रसाद देण्यात येत. आणि खरंच तुम्हाला माहिती नाही की सायलेंट किलरच आहे, कधी कुणाची गेम वाजवतील सांगता येत नाही. आणि अशा पद्धतीने शांतीत खऱ्या अर्थाने एवढा धिंगाणा असताना क्रांती कशी करायची याचं नियोजन कार्यक्रमाचं उत्तम करून त्यांनी करून दाखवलेलं आहे. तर आपण त्यांचे अभिनंदन करूया.
आणि त्यांना शंकर आणि एक लक्षात ठेवा मित्रांनो, माणूस किती मोठा असला तरी किती नम्र असावा ते यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आज आपल्याकडे दोन पैसे आले म्हणून मस्ती करतो, त्यांची क्षमता तुम्हाला जर कळली ना, तुमच्या पायाखालची जमीन आदळून जाईल, एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे. पण किती सहज आणि समृद्ध आहे हे लक्षात ठेवा. तर जीवनामध्ये जेवढं जमिनीवरती राहाल ना तेवढी सुखी आणि हॅप्पी राहाल, हे कायम लक्षात ठेवा. कन्या जीवने विवाह भाग्य आरोग्य पती सौख्य लाभंच देहि मे नमः पार्वती
हर हर महादेव.
आणि ती गोष्ट आता आपल्या वैष्णवी
साष्टांग नमस्कार करून मी तुम्हाला सगळ्यांचे आभार मानतो. माझ्या छोट्याशा आमंत्रणाला सगळ्यांना मान देऊन गुरुजींनी सगळ्यात पहिले संमती दिली आणि गुरुजी आले म्हणून आपण सगळे सहजतेने इथे आलात. जसं गुरुजींनी आज रुद्राक्षाची माळ ही दिली, मागितलं पण भरभरून दिलं गेलं, भरभरून दिलं गेलं. गुरुकृपा झाल्यानंतर काय मिळतं त्याचं उत्तम उदाहरण आत्ताच मी तुमच्या समोर आहे. माझी इच्छा होती, माझा स्वार्थ होता, माझ्या घरात गुरुजी यावेत आणि गुरुजी आल्यानंतर गुरुजींच्या मागून तुम्ही सगळी मंडळी आलात. मी काहीच मागितलं नव्हतं, गुरुनी माझ्या भरभरून मला देऊन टाकलं. जे तुम्ही मागायला गेलात तरी गुरुजी नाही देणार. हा बंधू तर माझा असा छुपा रुस्तम आहे. हे काय दादा, तुमच्याबद्दल काय बोलायचं, काय जे ठरवता कमाल करता तुम्ही, कमाल करता तुम्ही. खूप अलौकिक आहात तुम्ही सगळे, अलौकिक बुद्धिमान असे आपल्या गुरुचेच चेले तुम्ही, तुम्ही आम्ही सगळे. विचारही आपले सगळ्यांचे उत्तम उत्तम आहेत. तुम्ही माझ्याकडे आलात, मला कृतार्थ केलात तुम्ही सगळ्यांनी.
श्रीराम.
ही वास्तू माझी नाही, आपली सगळ्यांची आहे. असेच येत राहा, माझ्यावर कृपादृष्टी ठेवा. माझ्याकडे आला, मी गुरुजी म्हणतात तसं आभार नाही मानणार, पण मी खरंच आपल्या सगळ्यांचा शतशः ऋणी राहील. आपण माझ्याकडे आलात, खूप मला बरं वाटलं गुरुजी.
श्रीराम.
मंडळी, नेहमीप्रमाणे आपल्या वास्तूचं भाग्य की सगळे साधू संत महंत येतात, तसे आज सगळे आपले हे तज्ज्ञ आलेले आहेत, तेही आपल्या ह्या पायऱ्यांवरती बसून फोटोशूट करतात. येतात सगळे एक एक, आपण फोटो काढूया. मंडळी, तुम्ही नेहमीप्रमाणे बघू शकता आपली सगळी मंडळी आता इथे फोटोशूटसाठी आम्ही जमलोय. तर मी आज देखील व्लॉग असाच एंड करते, कारण आता मला खरंच सुचत नाही आहे की एवढं सगळं घडल्यानंतर मी व्लॉगच्या एंडमध्ये काय काय बोलू. तर तुम्ही बघू शकता ही आपले सगळे तज्ज्ञ, महातज्ज्ञ, गुरुवर्य, बंधू भगिनी सगळे आहेत. तर त्यांचे एक्सपिरियन्स ते सगळे गुगल रिव्ह्यूजमध्ये देणार आहेतच. पण शिवाय सगळ्यांना समाधान वाटलं का आपल्या छोट्याशा घरामध्ये येऊन? आणि मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्रीराम समर्थ.